देख रहे हैं अब तक news channel.
Unique Academy computer and coaching classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर ग्यारहवीं और बारहवीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं। यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है. पांचवी, छठी, सातवीं और आठवीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं. उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं. लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम. यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं. हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव.
ज्येष्ठ जी मंडळी, जी मार्गदर्शक मंडळी, यांचे मी मनापासून जिल्हा प्रमुख म्हणून आमच्या उपनेत्यांच्या मार्फत आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मी आबा ज्यावेळेस उठले, आबांचं जे मी भाषण ऐकलं, ज्या भाषणाची धार आमच्या पवन दादांनी सांगितलं, आबा त्यावेळेस बोलले होते, ज्यावेळेस माणूस जेलमध्ये जातो तो एकटा जात नाही, त्याचा पूर्ण परिवार त्याच्यामध्ये जातो. आणि ते पवन दादांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की पूर्ण हिरे कुटुंब तर गेलं, पण आपले सगळे लोक, आपण सगळे जेलमध्ये जाऊन आलो, याची भावना आपण सगळ्यांनी ठेवा. आणि हे भावनेचं जर प्रत्युत्तर द्यायचं असेल, मला चांगलं आठवतं आबा की आपली जी सभा होती मालेगावची, ही माझ्या मते महाराष्ट्रातली सगळ्यात ऐतिहासिक सभा आपल्या नेतृत्वाखाली झाली होती. आणि आपलं हे कर्तृत्व जे आहे ते कर्तृत्व आपण दाखवल्यानंतर माझं त्या ठिकाणी एकच मिनिटाचं किंवा दोनच मिनिटाचं भाषण झालं होतं. आता मी त्या भाषणामध्ये एवढंच बोललो होतो, आता जसं मी बोललो एवढंच बोललो होतो की याच्या पुढचं जे पण इलेक्शन राहील, जे पण जे स्वप्न आमच्या उपनेत्यांनी मुख्यमंत्री म्हणून जसे पाव पायउतार झाले उद्धव साहेब मुख्यमंत्री करण्याचं स्वप्न जसं बाळगलं, त्या पद्धतीने मी त्यावेळेस बोललो होतो की येणाऱ्या जेवढ्या पण सत्ता असतील त्या प्रत्येक सत्तेवर भगवा भडकल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याची सुरुवात मालेगाव मार्केट कमिटी आणि मनमाड मार्केट कमिटी देखील आपल्या भव्य सत्ताखाली आलेली आहे आणि हे कर्तृत्व आपलं सगळ्यांचं आहे. आपल्याला पवनदादांनी सांगितल्या पद्धतीने आपल्याला लढाई खूप मोठी आहे. लढाई करताना आपला माणूस जेलमध्ये जाऊन आला याची आपण सगळ्यांनी जाणीव ठेवली पाहिजे. एखादा नेता लढत असताना हा स्वतःच्या स्वार्थासाठी लढत नाही, हिरे कुटुंबांनी आपल्याला शिक्षण संस्था उपलब्ध करून दिल्या, त्या माध्यमातून आपल्याला रोजगार मिळाला, जे शिकले त्यांना सुद्धा नोकऱ्या मिळाल्या. बरेचसे म्हणजे लाखो लोक या संस्थेमधून मोठे झाले. पण हे मोठं होत असताना आज आपल्याला जे दुःख भोगावं लागलं अद्वय लोकांनी, त्याची जर परतफेड करायची असेल तर माझ्या मते अद्वय आबांना आपण आमदार नाही मंत्री बनवलं पाहिजे. आणि ती ताकद ही तुमच्यामध्ये. एकटा अद्वय आबा लढून उपयोग नाही, या स्टेजवर जेवढे पण बसलेले ते लढून उपयोग नाही. आपण सगळ्यांनी, आपण इथं माझ्या मते हजारोच्या संख्येने, आपण हजारोच्या संख्येने ज्यावेळेस लढू त्यावेळेस लाखाच्या संख्येने आपण निवडून पण येऊ, ही मला खात्री आहे. अद्वय आबा जेलमध्ये असताना देखील शोभाताईच्या रूपातनं किंवा भगवे साहेब, आबा आपला जो शब्द आहे तो खरा ठरलेला आहे. आपण भगवे साहेब पण निवडून आले, शोभाताई पण निवडून आल्या. आपण जो शब्द दिला होता आपल्या सभेच्या माध्यमातून की दोन्ही पण खासदार आज आज आबा मध्ये असताना सुद्धा निवडून आलेले. तर आता आबा तर बाहेर आलेले, आता काय प्रॉब्लेम आहे? आता काही प्रॉब्लेम नाही ना? शंभर टक्के या महाराष्ट्राचं स्वप्न जे आमच्या उपनेत्यांनी जाहीर केलेलं आहे अद्वय आबांनी, ते पूर्ण करायचं असेल तर आपण पूर्ण क्षमतेने उतरावं, एवढीच मी विनंती आपल्याला करतो. या ठिकाणी ज्या ज्या वेळेस आबा मी राऊत साहेबांना ज्या ज्या वेळेस भेटला होतो त्या त्यावेळेस आदित्य साहेबांनी किंवा राऊत साहेबांनी आपले प्रत्येक वेळेस विचारपूस केलं. लकी दादा लकी दादाला पण ही गोष्ट माहिती आहे, तर प्रत्येक वेळेस विचारल्याशिवाय राहिलेलं नाही. त्यांनी बराचसा भेटायचा पण प्रयत्न केला आहे. तुरुंगामध्ये भेटण्याची सुद्धा आम्हाला परमिशन नव्हती, एवढं वाईट परिस्थिती होती. तर या सगळ्या गोष्टीची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवावी आणि त्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण उतरावं एवढं सांगतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.